काचोरी या चित्रपटाला 3 मानाचे पुरस्कार मिळाल्याची बातमी कळली आणि राळेगाव तालुक्यात आनंदाला उधाण आले. काल दिवसभर सोशल मीडियावर काचोरीचीच धूम होती. त्याला कारणही तसेच होते. यातील बहुतांश कलाकार राळेगाव तालुक्यातील आहेत. ज्यांनी कधीही कॅमेरा फेस केला नसेल त्यांच्यातील सुप्त गुणांना यामुळे वाव मिळाला. यातील युवा शेतकऱ्याची मुख्य भूमिका निभावली ती कपिल श्यामकुवर यांनी. राळेगाव तालुक्यातील गुड्डू मेहता, जितेंद्र कहुरके, अंकुश मुनेश्वर, स्वप्नील वटाणे, दुर्गेश गुरनुले, मयूर वटाणे आदींनी या दर्जेदार अभिनयाचा ठसा उमटवला. या चित्रपटाचे चित्रीकरण तालुक्यातील शेडी धानोरा राळेगाव परिसरात झाले. तालुक्यात यातील कलाकार व निवडक व्यक्तींच्या उपस्थितीत काचोरी चित्रपटाचे सादरीकरण करण्यात आले. सर्वांनी या कलाकृतीचे कौतुक केले. अत्यंत कमी संसाधनामध्ये स्थानिकांच्या सहकार्याने चित्रपटासारखा विषय हाताळण्यात आला. 3 मानाचे पुरस्कार काचोडीच्या वाट्याला आल्याने तो यशस्वी झाल्याची मोहर त्यावर उमटली. Goa International Film Compensation Best Social Drama हे मानाचे पुरस्कार या कलाकृतीने पटकावले. विशेष म्हणजे यातील सारेच कलाकार यवतमाळच्या मातीतील आहेत. या चित्रपटाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.